जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वेगळेच वाळवणाचे प्रकार.
त्यासाठी लागणार आहेत अर्धा किलो तांदूळ. हा तांदूळ चार दिवस भिजवायचा आहे पाण्यामध्ये आणि रोज याचं पाणी चेंज करायचं आहे. चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आणि पाचव्या दिवशी याची आपण प्रोसिजर करणार आहे पुढची. हे चौथ्या दिवशी वाटून झालेले आहे. पाचव्या दिवशी आता मी ते घालणार. आता एवढे साधारण अर्धा किलो तांदूळ होते, याला आपण दीड लिटर पाणी घालायचे. भांडं ठेवताना जाड बुडाचं ठेवा, जेणेकरून खाली लागा लागू नये. ते एक चमचा टाकूयात. चवीनुसार मीठ, हिंग, जिरे आपण थोड्या वेळाने टाकणार आहेत. त्याला आपण व्यवस्थित हलवून घेऊया. पाण्याला उकळी आलेले आहे. हे सगळं व्यवस्थित हे करून त्यात पीठ घालायचे आता हे आणि एकसारखं ढवळायचे आहे. गाठी होऊ द्यायचे नाहीये, एकसारखं हलवायचे. गाठी होऊ द्यायचे नाही, असं एकसारखं हलवायचं ह्याला. एक पंधरा मिनिटं मंद आचेवर ठेवायचं याला. आता मधून मधून हलवायचं याला सारखं. थोडीशी जिरे टाकूया आता. जिरी एवढ्यासाठी नंतर टाकलं की पांढरे शुभ्र दिसतील. जिरी अगोदर टाकलं की थोडासा कलर चेंज होतो. हे झालेलं आहे, गॅस बंद करू. पातेल्यात गार पाणी घ्यायचंय, असं गार पाण्यात हात घालायचंय आणि असे करून घालायचे. हे मोठे मोठे तोडायचे आहेत असे सगळे,
आमची बाल्कनी छोटी आहे, आम्ही इथंच पापड वाळत घालतो.
मोठे मोठे तोडायचे ते असे.
अशा प्रकारे सगळे घालून घ्या. अशा प्रकारे आपण सगळे घालून घेतलेले आहेत. ह्याला तीन दिवस कडकडीत उन्हात ठेवायचे आहे. मग ह्याला आपण तळून दाखवूया. तीन हे तीन दिवस कडकडीत उन्हात वाळून झालेले आहेत. आत्ता आत्ता आपण तळून बघूया. हे किती छान वाळलेले आहेत पहा. तेल गरम झालेलं आहे, आता आपण तळून बघूया. हे बघा कसं फुलायला लागले, किती छान किती छान फुलायला लागले, फुलांच्या पाकळ्यांसारखे. किती मोठे झाले, इतकुशे एवढे मोठे झाले.
हे झाले आपले आगळे वेगळे दुप्पट फुलणारे शेंडगे सांडगे. मी बोल
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.